आणि आता आपण पुन्हा एकदा माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये जाऊयात. तिकडे माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आता इतर संतांच्या पालख्या सुद्धा सहभागी होत असतात. संत जगनाडे महाराजांची दिंडी सुद्धा या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाली होती आणि याच दिंडीतून आढावा घेतलाय माझे सहकारी प्रशांत सागवेकर यांनी.
Jai Hari Vitthal. आता आपण माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आहोत आणि जसा माऊलींचा पालखी सोहळा पुढे पुढे सरकत असतो, अनेक दिंड्या ज्या आहेत या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. आत्ता मी ज्या दिंडीमध्ये आहे ही संत जगनाडे महाराजांची दिंडी आहे आणि या दिंडीचे विश्वस्त अनिल राऊत माझ्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याबरोबरून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की कशा पद्धतीनं ही दिंडी प्रवास करते. तुमचं स्वागत आहे. जय हरी. राम. मला सांगा, दिंडीची सुरुवात कशी होते, या कुठून तुम्ही सगळेजण येता आणि किती किलोमीटरचा हा प्रवास असतो?
साधारणतः आम्ही श्री क्षेत्र सुदोमरे की जे मावळ तालुक्यामध्ये आहे तिथनं ह्या पालखीचा प्रवास चालू होतो. की ज्या गावी श्री संत संताजी महाराजांचं जन्मगाव आणि श्री संत संताजी महाराजांची समाधी, त्यांचं जे आजोळ गाव आहे तिथनं ह्या दिंड्यांचं प्रस्थान होतं. आणि साधारणतः याचे जवळपास कमीत कमी एक 275 किलोमीटरचा हा प्रवास होतो.
आणि साधारणतः किती लोक या संपूर्ण दिंडीमध्ये प्रवास करतात, किती महिला, किती पुरुष?
साधारणतः या सोहळ्यामध्ये एक 10 दिंड्या आहेत आणि त्या 10 दिंड्यांमध्ये जवळपास कमीत कमी 4000च्या आसपास महिला आहेत आणि जवळपास 4,000 ते 4,500च्या आसपास पुरुष आहेत. महिलांचा सहभाग अत्यंत चांगल्या प्रकारचा आहे.
नक्कीच. ज्या पद्धतीनं ह्या दिंड्या प्रवास करतात, तुमचा जो सगळा, कारण 300-350 किलोमीटर चालायचं आहे, 300-350 किलोमीटर जायचं आहे, तर त्याची जी तयारी असते ती किती दिवस चालते, किती कधीपासून तुम्ही या सगळ्याला सुरुवात करता?
याची तयारी साधारणतः म्हणलं तर जवळजवळ 2-1 महिन्यापासून याची तयारी पूर्णपणे चालू होते. जागा पाहणं आलं, जागा पाहिल्यानंतर त्या स्थळांच्या जागा, रस्ता, रस्त्यामध्ये नवीन रस्ते झालेले आहेत, त्यामध्ये तिची ठिकाणं, तिथनं पाण्याचं ठिकाण, तिथनं लाईटचं ठिकाण, तिथनं लोकांचं कशा पद्धतीने निवासस्थान योग्य रीतीने आणि व्यवस्थित होईल की जेणेकरून वारकऱ्याला त्यामध्ये कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही, अशा पद्धतीचं वातावरण पाहून आम्ही जागा निश्चित केल्या जातात.
सरकारची मदत मिळते या सगळ्यात?
सरकारची अशी विशेष अशी मदत नाही मिळत. दरवर्षी पत्रव्यवहार आम्ही करत असतो त्यांच्याशी. सरकारची मदत फक्त ज्ञानेश्वर माऊली, तुकोबाराय आणि ज्या मानाच्या ज्या पालख्या आहेत 10, त्यांनाच ती मदत मिळते. बाकी इतर संतांच्या पालख्यांना मदत मिळत नाही.
आणि आतापर्यंत एवढ्या सगळ्या या प्रवासामध्ये हा जो काही सगळा खर्च आहे म्हणा किंवा आता आर्थिक अर्थकारण जे आहे ते शेवटी सांभाळावं लागतच असेल, मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं?
यासाठी असं करावं लागतं की यामध्ये जे वारकरी आहेत तर हे स्वइच्छेने काही एक त्याला बेशी असं म्हटलं जातं की ती स्वइच्छेने ती त्यांची ती पावती करतात. कोणी 500 करू, कोणी 200 करू, कोणी 100 करू, जे काय असेल तो निधी आम्ही गोळा करतो. त्यातनं लोकवर्गणीतनं समाजाकडनं पण काही आम्हाला पैसा निर्माण होतो. त्या माध्यमातून आम्ही लोकांचं भोजन आसन, निवास आसन किंवा बाकीच्या समजा वैद्यकीय सुविधा आसन, या सगळ्या गोष्टी यामधनं आम्ही करत असतो.
नक्कीच खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आणि एवढ्या मैलोनमैलीचा प्रवास करून तुम्ही विठ्ठलाच्या भेटीसाठी चाललेला आहात. तुम्हा सगळ्यांना या संपूर्ण प्रवासासाठी जय महाराष्ट्र वाहिनीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर संत जगनाडे महाराजांची दिंडी आणि त्या दिंडीतून चालणारे हे सगळे वारकरी, जवळजवळ 10 दिंड्या या संपूर्ण प्रवासात सहभागी झालेल्या आहेत. जवळजवळ 300-350 माणसं आहेत आणि या सगळ्यांचा हा जो प्रवास आहे हा प्रवास अत्यंत छान असा सुरू आहे. जय महाराष्ट्रासाठी प्रशांत सागवेकर, जेजुरीवरून.